नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते मॅडम.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण धातू आणि अधातू याचा वापर करतो. अधातू आणि धातू यातील फरक सांगा. धातू कोणकोणते आहेत आणि अधातू कोणकोणते आहेत सांगा.
धातूमध्ये कठीणपणा असतो, अधातूमध्ये कठीणपणा नसतो.
अगदी बरोबर आहे बसा खाली. तर धातू आणि अधातू हा घटक आपण अभ्यासणार आहोत.
सगळे.
धातू आणि अधातू कशापासून बनलेले आहेत? धातू कशापासून बनलेले आहेत आणि अधातू कशापासून बनलेले आहेत? तर धातू सर सांगा.
ज्वालामुखीपासून धातूची निर्मिती होते असं वाटते, जमिनीतील खनिजापासून.
धातू आणि अधातू, मूलद्रव्य आणि संयोग या मिश्रणापासून धातू आणि अधातू वस्तू किंवा पदार्थ आपण बनवू शकतो. आता धातूमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो सांगा सर. धातू म्हणजे काय? धातूमध्ये कोणकोणत्या गोष्टी?
धातूमध्ये जसं लोखंड, कॉपर, त्यानंतर स्टेनलेस स्टील अशा इत्यादी पदार्थांचा उपयोग केला जातो.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो?
प्लास्टिक.
सोने, चांदी.
सोने.
धातूमध्ये येतात. मग सोन्यापासून आपण काय काय बनवतो?
अलंकार.
कोणकोणते अलंकार बनवतो?
बांगड्या,
बरोबर आहे.
हार, नेकलेस.
बरोबर आहे. हे काय आहे? सोन्यापासून आपण धातूपासून सोने याच्यापासून आपण अलंकार बनवू शकतो. आणि कोणकोणते धातू आहेत? चांदी पण येऊ शकते ना? चांदीपासून आपण काय बनवू शकतो?
दागिने.
कोणकोणते दागिने?
भांडी, चांदीची भांडी.
बरोबर आहे. चांदीची भांडी आणि पायात आपण पैंजण वापरतो, ते सुद्धा
पैंजण.
पैंजण.
सोन्याचं असते. आता बघा, मूर्त्या पण बनवायला लागल्या.
मूर्ती, हा, देवी देवतांच्या मूर्त्या.
देवदेवतांच्या मूर्त्या चांदीच्या वापरतो आपण. आणि कशाचा उपयोग होतो? सर, तुम्ही सांगा, उत्तर सांगा.
तांब्याचा पण उपयोग होतो.
तांब्याचा उपयोग कशासाठी होतो?
तांब्यापासून म्हणजे वेगवेगळे पूजा वगैरे असते, त्यावेळी तांब्याची आपले तांब्याची भांडी वापरतात. त्याचबरोबर आपण तांब्याची अंगठी वगैरे हातात घालतो, जेणेकरून आपल्या अंगातील उष्णता कमी होईल.
काय होते? शोषून घेते.
कमी होण्यासाठी.
त्याच्यामुळे आपण तांब्याचाही वापर करू शकतो. तांब्याची भांडी बघा, घासल्यानंतर त्याच्यावर चकाकीपणा येतो. त्यापासून आपण काय म्हणतो, हा धातूचा पदार्थ आहे. आणि कोणकोणते धातू आहेत?
त्याचबरोबर तांब्याच्या धातूतून पाणी पिल्यानंतर ना ते पाणी चांगलं असते असं म्हटलं जातं.
उष्णता तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्यानंतर कमी होऊ शकतो. आणि कोणकोणते धातू आहेत?
सांगा मॅडम.
पितळ.
बरोबर.
कुठली पण चळवळ व्यक्ती
पितळापासून काय उपयोग होतो?
जर अशी गाजवते त्यांचं नेतृत्व आणि कुठल्या पण नेत्याचे नेतृत्व ते जे गाजवले म्हणजे ते मी आहे स्वतः असं
पितळाची वाटी असते, कांसाची वाटी, पायाला घासल्यावर उष्णता कमी होते.
अगदी बरोबर आहे.
त्यांचं नेतृत्व तुम्ही सांगायचं.
आणि कोणकोणते धातू आहेत आपल्या दैनंदिन वापरामधील?
मग आंबेडकरांची माहिती
आणि कोणकोणते धातू आहेत?
आहे तू.
बरोबर. धातू आणि अधातूमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो? अधातू गोष्ट.
अधातूमध्ये प्लास्टिक.
अगदी बरोबर आहे सर. प्लास्टिक विषयी सांगा. प्लास्टिक आपल्यासाठी घातक आहे का नाही?
प्लास्टिक हा मानवी शरीरासाठी घातक आहे.
बरोबर. प्लास्टिक आता वापरतात का हो जास्त प्रमाणात?
वापर आहे, प्रमाण कमी आहे वापर.
आणि शासनाने काय केलेलं आहे? प्लास्टिकवर बंदी घातलेली आहे, कारण प्लास्टिकची कोणतीही गोष्ट वापरू शकत नाही, कारण प्लास्टिक हे लवकर झिजत नसते.
बंदी घातली.
त्याच्यामुळे आता कागदाचा वापर करा असं सांगितलं आहे. आणि अधातूमध्ये कशाचा उपयोग होतो? कार्बन, बरोबर आहे ना?
बरोबर.
कार्बनचा उपयोग कुठे होतो? कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे अधातूमध्ये येते.
ऑक्सिजन हवा घेण्यासाठी मानवाच्या शरीराला ऑक्सिजनची आवश्यकता आहे.
उठून सांगा मॅडम. हां.
कार्बन डायऑक्साईड हा आवश्यक नाही तो त्यामुळे तो.
बाहेर टाकला.